नमस्कार, धाराशिव माझामध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली घडामोड आहे sharad pawar यांच्या संबंधीची. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात जुने आणि जाणते राजकारणी म्हणून sharad pawar यांची ओळख आहे. परंतु आज लोणावळा येथे आपल्या कार्यकर्ता मेळाव्यात शरद पवारांचं एक आक्रमक रूप पाहायला मिळालं. अजितदादा गटाचे जे आमदार आहेत सुनील शेळके यांना शरद पवारांनी इशारा दिलाय. स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांवर जो आहे तो दबाव आणला गेल्याची जी वार्ता आहे ती sharad pawar यांच्या कानावर गेली होती. यामुळे शरद पवारांनी सुनील शेळके यांना चांगल्याच शब्दांमध्ये फटकारलेलं आहे. मला sharad pawar म्हणतात हे लक्षात असू द्या, माझ्या वाट्याला गेलात तर मी कोणालाही सोडत नाही, असा इशारा सुनील शेळकेंना sharad pawar यांनी दिलाय. sharad pawar नेमके काय म्हणाले होते, तर sharad pawar आपल्या सभेत बोलताना असं म्हणाले की मला असं समजलंय की तुम्ही पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथं येत आहेत म्हणून त्यांना धमकी देत आहेत. मी त्यांना सांगू इच्छितो की सुनील शेळके, तू आमदार कुणामुळे झालास, तुझ्या सभेला कोण आलं होतं किंवा पक्षाचा त्यावेळेचा अध्यक्ष कोण होता, तू ज्या वेळेला आमदार झालास त्यावेळेला त्या अर्जावर त्या पत्रावरती जी सही आहे ती माझी आहे, त्यामुळे यापुढे लक्षात ठेव, मला sharad pawar म्हणतात हे विसरू नको. मी त्या वाटेने जात नाही, परंतु मी त्या वाटेने गेलो की कोणालाच सोडत नाही, अशा शब्दात सुनील शेळकेंवर sharad pawar यांनी आता घणाघात केलाय. एरवी sharad pawar हे आपल्या संयमी, मार्मिक आणि पातळी न सोडता बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत, पण लोणावळ्यात त्यांनी जे हे आक्रमक वक्तव्य केलंय याची आज दिवसभरात चांगलीच चर्चा रंगली आहे आणि या वक्तव्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का देखील बसलाय. यावर सुनील शेळके यांनी लगेचच एक पत्रकार परिषद घेऊन आपलं जे म्हणणं आहे ते मांडलेलं आहे. सुनील शेळके म्हणाले, आपण कुणालाही धमकी दिलेली नाहीये. sharad pawar यांनी जे आपल्यावरती आरोप केले ते सर्व आरोप खोटे आहेत, त्यामुळे आपण स्वतः sharad pawar यांना भेटायला जाणार आहे. ज्यांनी कोणी या मेळाव्याचं आयोजन केलं होतं मला माहिती नाही, परंतु माझ्यावरती शरद पवारांनी असे टीका करणं हे आश्चर्यकारक आहे, याची मला कुठलीही माहिती नाही. sharad pawar यांच्या अनेक कार्यकर्त्यांचा जो आहे तो पक्षप्रवेश या कार्यकर्ता मेळाव्यात होणार होता, त्यामुळे 30, 35 ते 40 कार्यकर्ते तिथे उपस्थित होते. यामुळे माझ्याबद्दल खोटी माहिती कोणी दिली हे मला माहिती नाही. sharad pawar हे आमचे श्रद्धास्थान आहेत. sharad pawar यांनी हे वक्तव्य करताना या प्रकरणाची शहानिशा करायला हवी होती. त्यामुळे sharad pawar यांनी आजपर्यंत कुठल्याही पदाधिकाऱ्यांवर टीका केलेली नाही, तरी त्यांनी माझ्याबद्दल असं वक्तव्य का केलं हे मला माहिती नाही, असं मत सुनील शेळके यांनी आता व्यक्त केलंय. sharad pawar यांची भेट मी घेणार आहे आणि माझी काय चूक झाली हे देखील मी शरद पवारांना विचारणार आहे. sharad pawar यांनी केलेल्या वक्तव्याची मी नक्कीच नोंद घेईल.
असं देखील सुनील शेळके यांनी म्हटलंय. दरम्यान यावर देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. शरद पवारांच्या इशाऱ्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की पवार साहेब हे मोठे नेते आहेत, इतकी वर्ष ते राजकारणात आहेत, गेले 55 वर्ष ते राजकारण करतायत. या इतक्या मोठ्या स्तराच्या नेत्याने एखाद्या साध्या आमदाराला धमकी देणं हे योग्य नाहीये असं देवेंद्र फडणवीस म्हणालेत. पुढे फडणवीस म्हणालेत की शरद पवार यांनी त्यांच्या वक्तव्याचा जो आहे तो पुनर्विचार करावा, ते कुठल्या स्तराला याचा देखील विचार करावा. कुणी साधा आमदार त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी देईल असं मला वाटत नाही असं देखील फडणवीस म्हणालेत. पाहूया ते सविस्तर प्रकरण काय ते.
बापना साहेब सांगत होते की इथल्या काही लोकांनी, आमदारांनी आजच्या मिटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही दमदाटी केली, आणखी पुन्हा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला. किती गमतीची गोष्ट. लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकली नेत्याची तर टीका करायची नाही, जाहीर बोलायचं नाही, आणि तसं बोललं तर त्यांना दमदाटी. इथे आमदारांनी तशा प्रकारची दमदाटी झाली. मला त्यांना सांगायचे, बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेस पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम गाळला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर Sharad Pawar म्हणतात त्यांना टीका करायची असेल तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत नाही. आज.
नाही, मी साहेबांना या बाबतीत जाऊन भेटणार आहे, साहेबांना विचारणार आहे की मी कुणाच्या वाटेला गेलो, माझी काय चूक झालेली आहे हे मला आपण सांगावं. परंतु आपण जसं सांगितलं की तुम्ही कार्यकर्त्यांना इथं दम देता किंवा कार्यकर्त्यांना येऊ नये म्हणून फोन करून सांगितलं, की ज्यांनी कोणी माहिती आपल्याला दिली त्यांनी सुद्धा माहिती खरी दिली का खोटी दिली हे सुद्धा आपण जाणून घ्यायला पाहिजे होतं, एवढीच माझी अपेक्षा आहे. परंतु साहेबांनी जे काही वक्तव्य केलं याची मी नक्कीच दखल घेणार.
पुढील 8 दिवसामध्ये मी कुणाला फोन केला, कुणाला दहशत केली, कुणाला दादागिरी केली, कुणाला दम दिला किंवा कुणाला फोन करून सांगितलं की साहेब मावळ तालुक्यात येत आहेत, आपण जाऊ नका, असा एक तरी व्यक्ती आपण उभा करावा, अशा एका तरी व्यक्तीनं आपल्याला पुराव्यानिशी माहिती द्यावी. अन्यथा मी संपूर्ण महाराष्ट्रात सांगणार की साहेबांनी मावळ तालुक्यात येऊन माझ्यावरती खोटे आरोप केले.
म्हणजे आव्हान देताय तुम्ही साहेबांना की हे सिद्ध करून दाखवा म्हणून.
नक्कीच मी साहेबांना ज्यांनी कोणी माहिती दिली त्या माहिती देणाऱ्या व्यक्तीनं साहेबांना एक तर पुरावे द्यावेत, नाहीतर साहेबांनी जे वक्तव्य केलं ते माझ्या बाबतीत खोटं केलं हे सुद्धा साहेबांनी सांगितलं पाहिजे, किंवा मला माहिती देणाऱ्यांनी चुकीची माहिती दिली.
खरं म्हणजे पवारसाहेब मोठेच आहेत. आज इतके वर्ष ते राजकारणामध्ये आहेत, जवळपास 83-84 वर्ष किंवा 85 वर्ष जे काही त्यांचं वय असेल, म्हणजे राजकारणामध्ये त्यांचे जवळपास 55 वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहेत. तर या स्तराच्या नेत्यांनी एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही आहे. मला असं वाटतं की त्यांनी म्हणजे मी काही त्यांना सल्ला देण्याएवढा मोठा नाही आहे, पण त्यांनी याचा पुनर्विचार करावा. शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत आणि जर अशा प्रकारे त्या आमदारांना धमक्या द्यायला लागले तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांचा जो स्तर आहे तो खाली येईल. आणि मला वाटत नाही की कोणी आमदार अशा प्रकारे त्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी देत असेल. मला असं वाटतं की म्हणजे मी काही त्यांचं म्हणणं ऐकलेलं नाही, तुम्ही जे म्हणता त्याच्या आधारावर मी माझी प्रतिक्रिया देतोय, पण मला हे काही योग्य वाटलं नाही.
आता.
पाहूया पुढची बातमी. धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आता निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलंय. EVM मशीनऐवजी आता बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या लागू शकतात, यासाठी त्यांनी निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना मोठ्या प्रमाणावर प्रत्येक गावातून निवडणुकीसाठी एक अर्ज दाखल करण्याची सूचना केली होती. यासाठी आता मराठा समाजाकडून प्रत्येक गावातून एक उमेदवार देण्याची जी ती तयारी सर्व स्तरातून केली जाते. यासाठी मराठा समाजाकडून ज्या आहेत त्या बैठका देखील घेतल्या जात आहेत. तसेच डिपॉझिटची रक्कम जमा करण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणावर निधी जमा करण्याचं देखील नियोजन मराठा समाजाकडून आता करण्यात आलेलं आहे. यामुळे जर सगळ्या गावातून एक असा मराठा उमेदवार जर लोकसभा निवडणुकीत जाहीर करण्यात आला तर यामुळे मतदानाच्या ज्या प्रक्रियेवर मोठ्या प्रमाणात जो आहे तो ताण निर्माण होऊ शकतो. यामुळे नियमानुसार एका मतदारसंघात जे आहे ते 24 EVM machine उपलब्ध होऊ शकतात. एका मशीनमध्ये 16 उमेदवार या पद्धतीने 384 उमेदवारांची निवडणूक घेता येते. परंतु जास्त उमेदवार रिंगणात उतरल्यास त्या अडचण निर्माण होऊ शकते. यामुळे ओंबासे यांनी हे पत्र लिहिल्याचं बोललं जात आहे.
मराठा समाजाकडून जे आहे ते यावेळेस मोठ्या प्रमाणावर अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. शिवाय जास्त अर्ज दाखल झाल्यास मतपेट्यांचा आणि मतपत्रिकेचा जास्त वापर करावा लागेल. असं झाल्यास निवडणूक प्रक्रियेवर याचा परिणाम होऊ शकतो. जर असं झालं तर EVM मशीनऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या लागतील. यासाठी निवडणूक आयोगाने ज्या आहेत त्या मार्गदर्शक सूचना कळवाव्यात. यासाठी जिल्हाधिकारी sachin ombase यांनी आता निवडणूक आयोगाला जे ते पत्र लिहिलंय. यावर आता निवडणूक आयोग काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पाहूया पुढची बातमी. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशानुसार धाराशिव जिल्हा परिषद, धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने विविध शासकीय योजनांची माहिती आणि जनजागृती व्हावी आणि प्रत्यक्ष लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी जिल्हा आणि जिल्हा सत्र न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश अंजू शेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली महायोजनांचा महामेळावा हा कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी कर्मचाऱ्यांतर्फे जे आहेत ते इथे स्टॉल्स लावण्यात आले होते. यावेळी धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष आणि मुख्य अधिकारी वसुधा फड यांची उपस्थिती होती. समाजातील मजबूत आणि आत्मविश्वास असणाऱ्या लोकांनी शासनाच्या या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करायला हवा असं मत यावेळी न्यायाधीश श्रीमती अंजू शेंडगे यांनी व्यक्त केलं. पाहूयात न्यायाधीश अंजू शेंडगे काय म्हणतात ते.
त्यांनी शासनाने घटनेने जे काही तरतुदी करून दिलेल्या आहेत त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवून सामाजिक स्तर उंचवण्यासाठी मदत करावी अशीच अपेक्षा आहे. असं गर्भितच आहे. आणि त्या सेवेचा लाभ घेताना त्या सेवेची माहिती जर एका व्यक्तीला झाली तर त्यांनी समाजामध्ये ती पसरवावी आणि त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवावी. आपण महिलांचा आता उल्लेख केला, उद्या महिला दिन आहे, मॅडमने सगळ्यांना शुभेच्छा दिल्या, मी पण सगळ्यांना शुभेच्छा देते. परंतु महिलांसाठी असलेले कायदे हे महिलांनाच बसून ऐकवायचे आणि त्या महिला ज्यांच्यामध्ये एवढा आत्मविश्वास पण नाही की त्या जाऊन आपल्यासाठी स्वतः काही करू शकतील, अशा योजनांचा लाभ होणार नाही. योजनाचा लाभ जर द्यायचा असेल तर समाजाच्या त्या घटकाला जो मजबूत आहे, समाजाचा तो घटक जो आत्मविश्वासी आहे, समाजातली ते लोक जे कोणासाठी काहीतरी करू शकतात किंवा समाजातले ते घटक ज्यांना हे करावंसं वाटते यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचणं गरजेचं आहे. आपण असं म्हणूया की मुठभर लोक इथे बसलेले आणि समाज खूप मोठा आहे, परंतु आपण जे इथे लोक बसलेले वकील मंडळी आहे, न्यायाधीश मंडळी आहे, शासकीय कर्मचारी आहे, ह्या सगळ्यांनीच ह्या गोष्टीचा वापर, ह्या सोयींचा वापर, सवलतींचा वापर लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. ह्या लोक
अशा प्रकारे शासनाच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी आपण प्रयत्न करायला हवा असं न्यायाधीश अंजू शेंडगे यांचं जे मत आहे ते व्यक्त केलंय. पाहूया पुढची बातमी.
5 मार्च 2024 रोजी ढोकी रस्त्यावर ट्रकमधून 1.5 लाखाची रक्कम चोरीला गेल्याची तक्रार ढोकी पोलीस स्थानकात एका फिर्यादीने दिली होती. त्याच्या तक्रारीवरून एका अज्ञात व्यक्तीविरोधात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि अपर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी वासुदेव मोरे यांच्या गुन्हे शाखेच्या पथकाने जे ते तपास सुरू केला होता. या तपासानुसार फिर्यादी सीताराम जेरबंडे यांची सखोल चौकशी केली असता त्यांची पोलिसांना त्यांचा संशय आला. यानुसार या अनुषंगाने त्यांची तपासणी केली असता प्रथमतः त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु त्यांना अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी स्वतःच ही रक्कम चोरल्याचं नमूद केलं. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून गुन्ह्याची जी 1.5 लाखाची रक्कम होती ही रोख रक्कम आता हस्तगत केली आहे आणि नमूद आरोपीला ढोकी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. पाहूया पुढची बातमी. महाराष्ट्र राज्य वीज कंत्राटी कामगार संघटना आणि संयुक्त कृती समिती यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलनाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यांच्या कंत्राटी कामगारांच्या वेतनात वाढ व्हावी, रोजंदार कामगार पद्धतीद्वारे शाश्वत रोजगार आणि अजून 2 मागण्यांसाठी इतर 17 मागण्यांची पूर्तता व्हावी यासाठी यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला होता, परंतु त्याची अंमलबजावणी न झाल्याने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आहे ते बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. यात त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. तिन्ही कंपन्यातील सर्व वीज कंत्राटी कामगारांना जी आहे ती रोज पगार जो मिळतोय त्यामध्ये 30% जी वेतनवाढ आहे ती हवी आहे. मनोज रानडे समितीच्या अहवालातील ज्या शिफारसी आहेत त्याची अंमलबजावणी करावी आणि वयाच्या 7 वर्षांपर्यंत जे आहे ते कंत्राटदारांना सेवा देण्यात यावी असं देखील यामध्ये म्हटलंय. शिवाय जुन्या कामगारांना जे आहे ते सेवेतून काढू नये, नवीन कामगार घेऊपर्यंत तिन्ही कंपनीमध्ये जी ती भरती प्रक्रिया राबवू नये असं देखील यात मागणीमध्ये या पत्रामध्ये जी ही मागणी करण्यात आली आहे. शिवाय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सर्वांना समान कामाचं समान वेतन देण्यात यावं अशा वेगवेगळ्या मागण्यांसाठी हे बेमुदत धरणे आंदोलन जे आहे ते आजपासून सुरू करण्यात आले. पाहूयात या आंदोलकांचं काय म्हणणं आहे ते.
म्हणजे काम बंद आंदोलनाचा धरणे आंदोलन जे आहे ते आमचा आजचा तिसरा दिवस आहे आणि याच्यामध्ये जे काही म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये महावितरण परिषद आणि निर्मिती या तीन विभागामध्ये जे काही वीज कंत्राटी कामगार आहेत त्या सर्व कंत्राटी कामगारांना समान वेतन देण्यात यावं. समान काम समान वेतन जे सुप्रीम कोर्टाने जे काही निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. आणि ही सगळ्यात मुख्य मागणी म्हणजे जे कंत्राटी कामगारांची जी आर्थिक पिळवणूक होती कंत्राटदारामार्फत, तर त्यांना कंत्राटदार विरहित सेवा देण्यात यावी. कंत्राटदार विरहित जर सेवा दिली तर त्या कंत्राटी कामगारांची कुठली पिळवणूक होणार नाही, त्यांचे पेमेंट आहे ते महिन्याची महिन्याला रेग्युलर होईल आणि त्या कामगाराला कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही.
पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण सगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी हे चालू आहे.
धाराशिवमध्ये किती कामगार आहेत?
धाराशिवमध्ये साधारणतः 373 कामगार एकूण कामावर आहे. 373 पैकी जवळपास 350 कामगार यामध्ये सहभागी आहेत.
नाव सांगा.
सुशील उपळकर, केंद्रीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती 2024. आमचा या.
तर अशा प्रकारे या मागण्यांसाठी आता धाराशिवमध्ये जे आहे ते वीज कंत्राटी कामगारांनी बेमुदत धरणे आंदोलन जे आहे ते सुरू केलं आहे. दरम्यान धाराशिवमधील महत्त्वाच्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या धाराशिव माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.